बहिणीला प्रपोज केल्याच्या कारणावरून राग आल्यानं भावानं आपल्या तीन साथीदारांसोबत मिळून एकोणावीस वर्षीय युवकाला बेदम मारहाण केल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सातपूरच्या शिवाजीनगर परिसरात घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सव्वीस मेला रात्री नऊ वाजेच्या दरम्यान शिवाजीनगरमधील दत्त मंदिर रोड परिसरात ही घटना घडली आहे. मृत युवकाचं नाव नसीम शहा, वय वर्ष एकोणावीस असून तो शिवाजीनगर या ठिकाणी गुरुद्वाराजवळ कार्बन नाका परिसरात राहत होता. नसीम शहा हा दत्त मंदिर रोडनं कार्बन नाक्याकडे जात असताना संशयित आदित्य वाघमारे आणि त्याचे तीन साथीदार यांनी त्याला अडवलं. तू माझ्या बहिणीला प्रपोज का केलंस या कारणावरून त्यांनी नसीमला जोरदार मारहाण केली. मारहाणीमध्ये नसीमच्या डोक्याला गंभीर जखम झाली. तात्काळ त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. रात्री उशिरापर्यंत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांनी संशयित आरोपींचा शोध सुरू केला आहे. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.